Shiv Sena आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. हा वाद नऊशे कोटी रुपयांच्या प्रकल्पावरून होऊ शकतो. जालन्याच्या खरपुडी भागात Eknath Shinde यांनी मंजुरी देण्यात आलेल्या एका प्रकल्पाची चौकशी करावी अशी मागणी ठाकरे गटानं केली. ठाकरे गटानं केलेल्या चौकशीला ग्राह्य मानत तशा संदर्भात आदेशही मुख्यमंत्र्यांच्याकडून देण्यात आले आहेत.
अर्न्स्ट अँड यंग या कंपनीला अहवाल, आर्थिक व्यवहार्यता तपासणी अहवाल तयार करण्यासाठी सांगण्यात आलं होतं. त्या दृष्टिकोनातून ई वाय कंपनीने निगेटिव्ह अहवाल दिला. अनेक मुद्द्यांवर ई वाय कंपनीने या संदर्भातली नकारात्मक माहितीचा अहवाल सिडकोला सादर केला. त्या सादर करण्यानंतर सिडकोच्या डायरेक्टर बॉडीने तो प्रस्ताव शासनाला पाठवला आणि जालना खरपुडी प्रकल्प हा रद्द झाला.
हा सगळा प्रकल्प काय वादग्रस्त आहे, का वादग्रस्त आहे ते लक्षात घ्या. दोन हजार अठरा मध्ये प्रकल्पाची संकल्पना मांडण्यात आली होती. व्यवहार्यता तपासण्याच्यासाठी एका आंतरराष्ट्रीय संस्थेची नियुक्ती करण्यात आली. संस्थेच्या अहवालामध्ये प्रकल्प अव्यवहार्य असल्याचं म्हटलं, त्यामुळे नऊ जुलै दोन हजार वीस ला प्रकल्प निर्धिसूचित करण्याचा निर्णय घेण्यात आला. पुढे सिडकोनं या प्रकल्पाच्या पुनरावलोकनाचा प्रस्ताव मागवला. दोन हजार चोवीस मध्ये प्रकल्पाला अंतिम मंजुरी देण्यात आली. आधी अव्यवहार्य असलेला प्रकल्प अचानक व्यवहार्य कसा झाला असा सवाल आता उपस्थित होतोय.
जालन्यामध्ये ज्या पद्धतीनं खरपुडी या विकास प्रकल्पाच्या नावानं शेतकऱ्याची लूट आणि सरकारच्या शासनाच्या पैशाची लूट करण्याचं एक सिंडिकेट तयार झालेलं आहे. लाख लाख पाच पाच दोन दोन पाच पाच दहा दहा लाख रुपयानं एक जमीन खरेदी करायची, नंतर सरकारकडून त्याचा एक कोटी ऐंशी लाख रुपये असा मोबदला घ्यायचा आणि सरकारचे नगरविकास विभागाचे अधिकारी त्याच्यात सामील होण्याचं, सिडकोचे अधिकारी त्यात सामील होण्याचा प्रकार घडला. वारंवार आम्ही तक्रारी केलेल्या आहेत की जवळपास शेकडो एकर जमीन शेकडो शेतकऱ्यांची फक्त पाच जणांनी खरेदी केली आणि आता जो प्रकल्प Devendra Fadnavis सरकारने रद्द केला होता तोच प्रकल्प पुन्हा एकदा नव्याने कसा होऊ शकतो हा आमचा प्रश्न.
जवळपास सत्तर पंच्याहत्तर हजार लोकांचा उदरनिर्वाह या बचत गट, महिला संस्था, बेरोजगारांच्या संस्था, मजूर संस्था यांच्या मार्फत होत होता आणि त्याच्यामुळे एवढा मोठा रोजगार त्यांच्या हाताला मिळत असताना कुणाची तरी एकाची भर करायची, हा कुठला न्याय? या अर्थानं मी विधिमंडळामध्ये प्रश्न उपस्थित केला होता. तत्कालीन उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेबांनी त्याला समर्थन दिलं होतं.